शरद पवार भाजपला आणखी एक धक्का देणार आहेत. भाजपचे नेते समरजित घाटगे शरद पवारांसोबत जाणार आहेत. 3 सप्टेंबरला घाटगे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार अशी माहिती मिळाली आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. रविकांत तुपकर वर्षा बंगल्यावर आज आंदोलन करणार आहेत. वर्षा बंगल्या शेजारी शेतकऱ्यांसह शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक ते सादर करणार आहेत. सकाळी 11:30 नंतर वर्षा बंगल्याबाहेर आंदोलन केलं जाणार आहे. त्यासाठी राज्यभरातून हजारो शेतकरी मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती आहे. पेशव्यांच्या काळात घाशीराम कोतवाल होता, तसे अनेक घाशीराम कोतवाल हे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आहेत. ते दिल्लीत बसून संपूर्ण महाराष्ट्र लुटण्याचं काम करतायत अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. जळगावच्या 40 गावात झालेल्या सभेवेळी त्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. सांगलीत खासदार विशाल पाटील आणि ठाकरे गटात चांगलीच जुंपली आहे. शिंदे गटाच्या उमेदवारांना मवियामध्ये घेण्याचा अधिकार विशाल पाटील यांना कोणी दिला असा सवाल शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी केलाय. विशाल पाटील यांनी सुहास बाबर यांना महाविकास आघाडीत येण्याचं निमंत्रण दिलं आणि त्यावरूनच ही टीका होतीय. तरुणांनी राजकारणापेक्षा अर्थकारणाकडे लक्ष द्यावं, उद्योजक व्हा, काम मागण्यापेक्षा काम देणारे हात व्हा असं आवाहन शरद पवारांनी केलंय. नवी मुंबईत झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ते बोलत होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विदर्भ दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. राज ठाकरे कालच यवतमाळच्या वणीत दाखल झाले. आज ते यवतमाळमधील पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतील. त्यानंतर संध्याकाळी वर्ध्याला जातील. वर्ध्यानंतर ते नागपुरात दाखल होतील. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज इंदापुरात दाखल होणार आहे. शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात अजित पवारांची सभा होणार आहे. कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. यावेळी सुनील तटकरे यांच्यासह इतर नेतेही उपस्थित असणार आहेत. माढाचे आमदार राहिलेल्या बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी जरांगे यांची भेट घेतली. रणजित शिंदे यंदा विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. मराठा मतांसाठी त्यांनी जरांगे यांची भेट घेतली. आता जरांगे शिंदेच्या मागे उभे राहणार का आणि राहिले तरी संपूर्ण मराठा समाज रणजित शिंदेच्या मागे उभे राहणार का हे विधानसभेच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. मुंबईतील वर्सोवा ते घाटकोपर मेट्रोनं 100 कोटी नागरिकांनी प्रवास केलेला आहे. 10 वर्षापूर्वी पहिल्यांदा राज्यात मेट्रो धावली. आज तिनं 100 कोटी प्रवाशांचा टप्पा गाठला. दरम्यान वर्सोवा अंधेरी घाटकोपर या मार्गावर दररोज 430 फेऱ्या सुरू आहेत.
गणरायाच्या आगमनापूर्वी मुंबईतील सर्व रस्ते खड्डेमुक्त झाले पाहिजेत. गणेशोत्सवादरम्यान नागरिकांना रस्त्यासंदर्भात कोणत्याही समस्येचा सामना करावा लागू नये अशा सक्त सूचना अतिरिक्त महानगरपालिका आयुक्तांनी दिल्या आहेत. 10 दिवसात युद्धपातळीवर काम करून सर्व रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करावी असे स्पष्ट आदेश आयुक्तांनी दिलेत. कोल्हापुरातील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिटचं काम पूर्ण झालंय. आगीमुळे नाट्यगृहाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. येत्या 8 ते 10 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिटचा अंतिम अहवाल आल्यानंतर नाट्यगृहाच्या भिंतींचा निष्कर्ष काढला जाणार आहे. गोकुळाष्टमी आणि दहीहंडीच्या सणासाठी मुंबई पोलिसांनी नवी नियमावली जारी केली आहे. त्यानुसार सार्वजनिक ठिकाणी अश्लील गाणी वाजवण्यास बंदी घालण्यात आली. पादचाऱ्यांवर रंगीत पाण्याचे फुगे मारण्यास मनाई करण्यात आली आहे. या नियमांचं उल्लंघन झाल्यास कारवाई करण्याचा इशारा मुंबई पोलिसांनी दिलाय. राज्यातील पोलीस भरतीची निवड प्रक्रिया पूर्ण झाली. 11,956 पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झाली. ही निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देणं सुरू आहे. त्यांचं सप्टेंबर महिन्यापासून प्रशिक्षण सुरू होणार असल्याची माहिती अप्पर पोलीस महासंचालक विभागाकडून देण्यात आली आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील संशयित आरोपी अर्शद खानच्या विरोधात न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट काढलंय. अर्शद खानला वारंवार चौकशीसाठी बोलावूनही तो न आल्यानं त्याच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात आलंय. सनदी अधिकारी इक्बाल सिंग चहल यांची गृह विभागात बदली झाली. इक्बाल सिंग चहल गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव असणार आहेत. सुजाता सौनिक यांच्या जागेवर चहल यांची वर्णी लागली आहे. राज्य पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. बदलापूरमध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर उद्भवलेल्या परिस्थितीवर दोघांमध्ये चर्चा झाली. बदलापूर प्रकरणात थोडाही हलगर्जीपणा नको, त्वरित ॲक्शन घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं कळतंय. नागपुरात ड्रग्ज विक्री करणाऱ्या आरोपींवर गुन्हे शाखेच्या NDPS पथकानं कारवाई केली. या गुन्ह्यातील 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी आरोपींकडून 90 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. उल्हासनगरमध्ये एका धोकादायक इमारतीचा अर्धा भाग कोसळला. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. महापालिकेनं 2 महिन्यापूर्वीच इमारत रिकामी केली होती, मात्र मालकानं याकडे दुर्लक्ष करत कोणतीही कारवाई केली नाही. पंढरपूरमध्ये सोलापूरकडे जाणाऱ्या भीमा नदीवरील नवीन पुलाला भगदाड पडलंय. मागच्या काही वर्षापूर्वीच हा नवा पूल बांधून तयार करण्यात आला होता, मात्र या पुलाचा काही भाग हा खचल्याचं दिसतंय. या भागातून सध्या वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. या पुलाचा स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. वाशिमच्या मानोरा ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांची दुरवस्था झाली आहे. गळकी छतं, मोडकळीस आलेल्या खिडक्या आणि दरवाजे यामुळे कर्मचाऱ्यांना जीव धोक्यात घालून दिवस काढावे लागत आहेत.
फुटबॉलपटू रोनाल्डोचं नुकतंच यूट्यूब चॅनल त्यानं सुरू केलं होतं. चॅनल सुरू होताच त्यानं फॉलोअर्सचा विक्रम केलेला आहे. रोनाल्डोच्या यूट्यूब चॅनलनं अवघ्या 90 मिनिटात 1 मिलियन सबस्क्रायबर्सचा आकडा गाठलेला आहे. एका दिवसातच त्याला गोल्डन बटनही मिळालेलं आहे आणि आता रोनाल्डोचे 10 मिलियनहून अधिक सबस्क्रायबर झालेत.
Ojo los deditos.
मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर माडच्या डॉक्टरांनी संप मागे घेतला. डॉक्टरांच्या सुरक्षेसंदर्भात स्थानिक पोलीस आणि स्थानिक डॉक्टरांमध्ये समन्वय साधणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती मिळते.